फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
अरे दादा, तू कधी आलास?
<laughs> तुला एवढा कामात मग्न झालेला पाहिला, म्हटलं त्रास द्यायला नको म्हणून गपचूप येऊन बसलो. आता चालू
काय विशेष आहे काय? नाही म्हणजे तीन चार वेळा येऊन गेलास म्हणून म्हटलं.
का? काम असल्याशिवाय तुला मी येऊन भेटू शकत नाही. आता घरीच आहेस ना तू? का घरी सुद्धा आता तुझी आगाऊ परवानगी घेऊन तुला भेटायला पाहिजे?
तसं नाही रे, पण अचानक तुझ्या फेऱ्या वाढल्यात म्हणून म्हटलं.
हे बघ राजाराम, मी तुला कधीही येऊन भेटू शकतो बरं का. हा, पण तू जरा जास्तच कामात घडलेला दिसतोय. म्हणलं कसलं कोडं पडलंय वकील साहेबांना ते तरी पाहावं.
अरे खुनाची केस आहे, त्याच्याबद्दल विचार करतोय.
मग त्यात विचार कसला करायचा आहे? हे बघ, त्या माणसाने चूक केली आहे ना, शिक्षा देऊन मोकळं व्हायचं.
अरे ते सोपं नाही आहे रे. ज्या माणसाने खून केला ना तो वेगवेगळे पुरावे देऊन आपण तिथे नव्हतोच, आपण तो खून केला नाही हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म, पण नेमकी केस काय?
काय ना रे, एका माणसाचा मृत्यू झालेला आहे, खून झाला आहे ॲक्च्युली, पण त्याच्या पोटामध्ये अल्कोहोलचा अंश सापडलेला आहे आणि समोरचा वकील म्हणतोय की त्याने ते केलंच नाही आहे, म्हणजे खून त्याने केलाच नाही आहे, तर त्याचा मृत्यू दारू पिऊन झालेला आहे.
हम्म, अच्छा, म्हणजे थोडक्यात तो आरोपी खून करून सुद्धा सही सलामत सुटणार असं दिसतंय, नाही का?
वा वा, असं कसं दादा? प्रत्येक खुनी काही ना काही चूक करतोच आणि मी त्याला असा कसा सोडेन?
झालं, वाड्याची होती नव्हती ती सगळी इज्जत धुळीला मिळाली. आता काय राहिलंय बाकी बघायचं? आहात ना सगळे वाड्यात, का तोंड लपून बसलेतात?
काय झालं?
अरे काय व्हायचं राहिलंय? हा, अजून काय व्हायचं बाकी राहिलंय? म्हणून म्हणत होते हो, पायातली व्हाण पायातच बरी. ज्याला त्याला स्वतःच्या पात्रतेनुसार मान मिळायला हवा, नाही तर शेफारतात.
काय झालं सांगशील का?
दादा कुठल्या तोंडाने सांगू वाड्याची बदनामी होते म्हणून? तो अजिंक्य आणि चित्रा त्या समुद्र किनारी नको नको ते चाळे. राम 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 राम. तुम्ही स्वतःच जाऊन बघा, म्हणजे कळेल मी काय बोलते ते.
भागीरथी, उगाच काहीतरी बोलू नकोस. तुझ्याकडे काही पुरावा आहे?
आता तुझ्या कोर्ट कचेऱ्यांसारखे पुरावे आणते आणि सिद्ध करते. अरे सगळा गाव पुरावा आहे. त्या शंभूने स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, अजिंक्य आणि चित्रा नको नको ते चाळे करत होते.
तरी आधीपासून मी सगळ्यांना सांगत होतो, त्याला वेळेस फटकारला असता ना म्हणजे मग सरळ राहिला असता तो.
अरे दादा, उगीच कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा का? आपण ही गोष्ट अजिंक्यला विचारूया.
अरे त्या शेंबड्याला काय विचारायचं? हा, त्याला दोन चांगले फटके मार म्हणजे पोपटासारखा घडाघडा बोलतो कधी बघतो.
दादा, तू जरा शांत राहा.
शांत राहा म्हणे.
तुम्हाला सांगितलेस ना शांत राहणार म्हणून, प्लीज शांत राहा. आणि तुमचा कोणाचा विश्वास नसेल, खात्री नसेल, पण माझी खात्री आहे की अजिंक्य आणि चित्रा यांच्यामध्ये तसं काहीही असणार नाही.
म्हणजे तुला काय म्हणायचंय? सगळं गाव खोटं बोलतो का? आपलंच नाणं खोटं, त्याला किती पाठीशी घालणार आहेस? कदा?